शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागातील शित्तूर वारूंपैकी मागासवर्गीय वस्ती खरं तर गेल्या महिन्यात निकृष्ट दर्जाच्या गटाराचं काम झालेलं ते माध्यमांनी ती बाब ज्या वेळेला समोर आणली, त्यानंतर त्या संबंधित ठेकेदारांनी आता त्याच गटाराचं काम पुन्हा अगदी नव्यानं करून दिलेलं आहे. आणि ते संबंधित जे ठेकेदार आहेत ते सध्या आता आपल्या सोबत आहेत आणि आपण आता त्यांच्याशी बोलूया की कशा पद्धतीनं नेमकं आता काम झालंय आणि काय कसं काय सांगशील ह्या कामाबद्दल?
सदर काम ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर पूर्णतः निकृष्ट पद्धतीने झालेलं होतं, ते आपण पूर्णतः नवीन करून दिलेलं आहे.
ज्या मागासवर्गीय समाजामध्ये ह्या गटाराचं काम करण्यात आलेलं आहे त्या समाजातले काही नागरिक आता आपल्या सोबत आहेत, म्हणजे ज्यांच्याकडनं खरं तर त्यावेळेला तक्रारी करण्यात आल्या होत्या की ही सदरचं काम हे निकृष्ट दर्जाचं करण्यात आलंय म्हणून, तर आता पुन्हा ठेकेदारानं ते नव्यानं करून दिलंय. आणि मग ह्या संदर्भात आता ह्या मागासवर्गीय वस्तीतले काही नागरिक आपल्या सोबत आहेत. आता जे काम करून दिलंय त्या कामाबद्दल तुम्ही काय सांगशील?
आत्ता जे पहिलं जे काम केलं होतं निकृष्ट दर्जाचं होतं, पण आत्ता जे त्यांनी नवीन काम करून दिलंय ते काम एकदम ओके आहे, त्याच्याबद्दल आमची काहीही तक्रार नाही.
काय सांगशील ह्या कामाबद्दल?
पहिलं काम चुकीचं झालं होतं, ते मोडून सगळं आता नवीन बांधून ठेकेदारांनी नवीन बांधून दिले, काय समाजाची काय हरकत नाही आहे.
म्हणजे आता काय तक्रार असण्याचं कारण नाही?
नाही नाही.
तुम्ही ह्या कामावर समाधानी आहे?
समाधानी आहे.